नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7:15 झालेत आता, तसा काळोख पडलाय आणि आपण चाललोय नदीमध्ये काळबोंडा पकडायला. मागे आलो होतो ना, मरणाचीच काळबोंडी भेटली होती, त्याच्यानंतर बरेच दिवस नाही आलेलो. तर आता सुकती आहे, साधारण 6:30ची सुकती होती. तर पाणी सुकलं असेल पण मासोवरती चढलो काय माहीत नाही, कारण व्हाळाला पाणी खूप कमी झालंय वरून. तरी पण बघूया, हा सीझन असतो काळबोंड्याचा, साधारण काळबोंडी भेटतात इकडे तिकडे. बघूया आज किती भेटतात. त्या दिवशी 33 भेटली ना रे? होय, चला.
33.
ए भावेश, ताच सांगत होतोय मी, परवा तर कमीच होता गावात, आता जरा जास्तच वाढला असं 2 फूट.
आणखी वाढले असेल.
आणि ते चिखलात
त्या दिवशी आलो ना मित्रांनो, बघितलात गवत किती होतं. अक्षर
आवाज होता वेगळो वारायला की सासा सासा
हवेन तो हवेन हवेन
होत असल्याबरोबर मी पण
आत काय बघत, डुकार बसला काय? अरे मळ्यात आता डुकार हा म्हणताना झुपटून टाकीत. हा बघ काय केला नाही गुरुवानी आहे.
आता हय झोपतो पण.
वाट होता ना, आपण परतच केली ना तीच वाट ठीक झाली आता सगळ्याची.
होय होय होय, तिकडनं जातात लोका पण वाटता.
ही काय
लय चिखल मित्रांनो इथं.
त्याच्यानंतर लय जाणवली
होय होय,
आणि एकदम सुका सुका वाटतं थोडा आता.
हा सुका सुका वाटता. नाही, या जाडा गावात पडला ना त्याच्यावर, त्याच्यामुळे सुका वाटतंय आता. तर नदीत चाललोय आता खालती, बघूया पाणी कितपत आटलंय ते. आधी पाणी तर आटलेलंच असणार, पाणी नाही एवढ्यात चढणार.
थांब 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 तू थांब. हाड हाड
आम्ही त्या दिवशी वाट केली होती पण ती काय कामाची नाही.
काय कामाची नाही.
भरपूर दिवस झाले ना रे, खूप दिवस झाले काळबोंडी पकडून.
हाड
त्याच्यावरती एक सुकती येऊन गेली.
काय खरा वाटा ती पण दिसत नाही,
हाड जा.
पडला आता मला जाऊ
त्या मागे आपण आलो तेव्हा उभं होतं,
थोडं दिसत नाही. आता बंद करी हो.
मागे आलो तेव्हा उभं होतं हे गवत, आता पडलंय. आता कसं माहितीये, गुहेत ना जावं लागताय. होय ना, मांडवाक लय भारी, खोपीक पण लय भारी, हवा तेवढा लांब गवात.
हा मेला ह्याचा मांडवा भारी था गंप्या खोपीत पण दांडे लवकर सुकत नाही पाणी.
नाही
तर पाण्याची झाली खडी पूर्ण, पाणी गायबच झालं. आता खालूनच येऊया आज ना. खालती तिकडे कोणतरी मासे पकडतोय, तर आपण आता इथूनच वर होऊया, इकडेच बघूया.
मग माकडा बॉडी घे.
बॉडी गंप्याकडे ते काय काय देऊच असत तुका मी मासो दाखवते झापकन बघ. झुला काढलंस? हा बाबा कोणचा
नाही
गुंजा होता.
झुला काढ दी मग, झुला काढ, मासो येत गंप्या.
मग येत ना अजून गंप्या येत तेव्हा ना.
घरची दाखवलं ना गंप्या, भावेश पकडीतच नव्हतो. गंप्या म्हणतो घेच मग, ही असलो पीस खंय सोडतं खर्चेचो भावेश, काय तू माणूसच.
अरे हिने हालचालच केला नाही.
मग पहिलोच पीस पकड तरी, पिशवीत तरी टाक. काय गंप्या, काळबोंडा नाही भेटला तर.
पिशवीची भवानी तरी कर.
होय चल थांबा, इकडे बघतो, ह्याच्यात असतो मासो.
मला काटवत होती का तरी.
लागलो आता
जरा थांबा, इथे थांबा, ह्याच्यात बघतोय कोण आहे काय. ह्याच्यात भावेशाक पकडू कोणार नाही. घालवला ना की काय?
वरती बघ खडबडता काहीतरी.
भेटला ना मग गेला. हाय भाई कब, हाय हाय नशीब.
अरे त्या भेटतच नव्हता हा किती वेळ.
अर्धो तास लागलो का, पण काढला ना. मोठा होता चांगला गुंजा भेटला बघा कसला चकचकीत, अच्छा साईज आहे मस्तच.
अच्छा साईज आहे रे. डालो इसमें.
इथं कोणतरी गडबडला ना गंप्यावरती, पण ह्याच्यात पकडूक नाही होणार गडू,
गडबड
हा बघ इथं कोणतरी होता. नाही फडको आता.
लयच झाळकाटा इकडं.
असं माणूस
ह्या असा वाटला खर्ची खर्ची नाही गुंज्यासारखा रे.
इकडं गुंजा भेटत हा.
अरे अरे, गुंजी पळतच तिकणार हो तू, तिकणार हो, तिकणात पळतात ना सगळे.
रेडी रो हा रेडी. हा तू हा असो राव तुम्ही बरोबर. गंप्या मागावडा आता बंद कर तुझा, नाही तर तिकडं तरी उजेड दाखव.
मी बंद करतो आधी एकावरच.
हा नंतर का होता. हा बा हा बा घे का चांगलं जाणता घेऊन टाकता.
काळगुंडा
काळबोंडा एक जाणता साधारण घेऊन टाकता.
भवानी कर काळगुंड्याच्या आधी.
हा काळबोंडा पकड बारकाने टाका ते पिशवीत.
जिवंत टाकते नो खोची.
हा हा जिवंत टाक. शाबास, 3 मासं भेटलं.
हा मग मी इकडे मारतो
हा तिकडं काय तर मार तू बघ.
काही तर कोणती शेपडू होती खवळ्याची.
खवळ्या तू शेपटू नको आपल्या. काळबोंडा नाही पण गुंजा दिसता मध्ये मध्ये खय नाही खय. भेटला काय रे? की दांडका देऊ लावून आम्ही. गेला की काय?
मारू गावा वाटता पाठीवर
भेटला भेटला भेटला.
अरे अरे हळू धरूक लागतात, डास बीस मारायचं नाही तर.
दानकन
<laughs>
भरावसो काय रे हल्लीच्या माशांचो.
चावायचा तांबवशारखा. तांबवशाच्या जवळ जाऊन शिकला तर शिकला चावक.
ते का काय माहिती, हळू धरूक लागतात गोंजा बिंजा
पाठीवर जाऊ नका देऊ का राखून.
हा बघ काळबोंडा चांगला आहे साधारण.
काट लागतं.
मस्त झाला बाहेरच
बाहेर पण भेटत.
म्हणजे येतत येतत खाली येतत
भेटला ना साधारण. हाय चांगली साईज.
हे काय सांगितलं कांदा घे म्हणून, ही सगळी भेटली असती अडकत.
साधारण हा चांगला. चल टाक.
मोठे साईज आपण काढून ती लय लय मोठी. आता काय मारतला वाकून वाकून कंबार बाद
गुंजा येता येता भावेश थांबा. येता येता घेत ते का घेत घेत. <laughs> नाही गेला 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 बघितलंय मी गेला
गेला मेल.
भाव्या.
एका मेला काय
गेलास.
एका मेला ढोकळा फोडून मरोचे पाहिजे.
बाणार के आणि सशारखे धावतात इकडनं तिकडं. कमी पाणी येणार त्याच्यामुळे. हा भेटत.
हा थांबला थांबला आता थांबला.
हा थांबला हा थांबला. हा असा थांबो का?
आला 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 आयता बाय
आला आला हायदा बाला लास्टला असो थांबो को मासो मित्रांनो. मगाची 2-4 गुंजी थांबलीच नाही,
हो मेल्या
हा पासा आता तर दोन गेली पेचीत पाटी, त्याच्या अगोदर दोन चार गेली.
पेचीतच गेली तर. थांबा
मेल्या ढोकळा त्याच्यात रेवो बिवो त्या खालीच्यात ना मातीत ना.
इकडे आलाय नाही धर.
अरे थांब, ह्या बघ, हे सांगते तुमका काय काळोखात पण धरतो मी गुंजी, तुम्ही उजेडात दाखवला.
मग तुका बॅटरी नाही दाखवीत आम्ही, काळोखातच धर.
ह्या बघ बघितलास कशी फायरिंग केलेली त्या काळोखात. माका वाटलेला काहीतरी भेटत इथं.
हा बघा आपण पावसाळ्यात होतो किती पाणी असतं. आता बघा पूर्ण रेवा असा सुका पडला.
परत भेटली असती, परत धाय आली असती.
हा बघ, बघ गेला वर.
हा येत आहे गंप्या म्हणतायत
पुढे दाखव, मी काळोखातच बरोबर धरतोय.
<laughs> मग दाखवू कशा काळोखातच धर. हा पण आहे हो आहे खवळो आहे खरोखर होता.
होता अरे स्पीड एवढा जमला नाही त्याच्यात, वेग लय होतो त्याचो.
गेला <laughs> भेटला धरलं ना गुड. हिला
किती धावशी
भेटला मस्त. गुंजी आहेत मित्रांनो पण लय धावतं तिकडे तिकडं. थांबा ह्याच्यात असं काहीतरी गुंजा.
थांबलेला असत काठावर.
हा हा बाबा आला वाटता की गेला.
नाही तसाच पळाला असत. हा बाबू गेला.
ऐता बघ
आता कशा भेटता आता गेला की दोन दोन किती भेटली?
मानच पोचूक भेटत नाही, काटो लागता मारणार तू. हे काय काटो?
तशीच बाहेर गुट्टाळून बाहेर घे
दोन भेटले ना गुड. दोन भेटले दोन.
बाहेर घे बाहेर घे रेवावर घे रेवावर घे
अरे काटो लागतं त्यांचं.
रेवर घे काटो असता ना गुंजाक.
रेवावर घे.
या साधारण चांगला याच बारका.
हो, चालत ता.
मस्त मस्त, दोन भेटले, दोन गुंजी.
काठो लागताय तो खयचो तरी गंप्या.
बोईट मासा, बोईर मासा, लय ठिकाणी वेगवेगळी नाव असतात.
त्या कण्यावर पाठवा वाटतं.
आज गुंजीच भेटतात वाटतं ना, पण लय आहेत गुंजी ना.
लय लय लय
होय, पण पळतात लय, भेटत कमी नाही, पळतात जास्त. बघूया या. आता दोन्ही एकदम भेटलेली, थांबलेला पाहिजे जरा. बुडलो पहिल्याच मासा की. हो, तोंडावर लात मारला नसते आता मित्रांनो ना. गेला की आहे.
कुठला वाटतं रे? खपरी आणलं होतं त्यात हाय काय समजत नाही.
नारळ नारळ आणला रे तू? हाय त्याच्यात, हाय.
दात खपरी आणले साधारण वाटला त्यात कोणतरी घुसला आहे.
नारळात
आईला नारळात पाणी म्हणतात, नारळात मासे धरलंय.
नारळात काय बुडला
नारळात मासं कधी धरलंस काय?
हाय नाही, काळबोंडा आहे, छोटा आहे पण जरा एकदम मोठा नाही, मीडियम साईज, मोठी साईज दिसत नाही आज.
यो बघ पडत पडला ना
पाणी कमी झालं ना त्याच्यामुळे असं. एकदम बिग साईज नाही, हाय साधारण, पण घे मस्त साईज आता.
तिथं गुदमरून मरो का वाटतं अगोदर जाऊन काय आता.
हां हाय तिथं आता बघ लपलाय कडेक. साधारण हा चांगली साईज आपण
हो ढकलता वाघाक.
पकडली. भेटला ना, गुड, चांगली साईज आहे तशी.
भेटला.
पहिलाच भेटला साधारण जाणता आहे.
अरे मेला मरणाचाच मोठा नशीब आवारला तरी.
बस झाला.
मी म्हटलं नाही आवारणार.
पळत की का थांब, इकडे इथं असतं, या झाडीत असतो ना माल असता या झाडीत. आता जरा हा काय
माल पण नाही दिसत.
लय मित्रांनो थंड पाणी आहे.
मोठा खतरी
गंप्या साईडना कडेन कडेन येत आहे, डबाक डबाक करीत. आता कसं पाणी जरा कमी झालं ना त्याच्यामुळे,
ह्या बुटासनी काय राहिला नाही ना रे, त्या पाय असं थावरतच.
बॅग मरणाची जड झाली.
पाणी आता कमी झालं ना त्याच्यामुळे पाणी गडूळ होतं लगेच. आता तुम्ही नेक्स्ट लगेच फिरू नाही शकत.
तुलाही तिकडे गेलस, इकडे गंप्या तुडवीत जाय सगळी काय बोंडी
होय काय? थांब थांब थांब, काय बोंड्यावर पाय देत तो गंप्याना तर बघ.
गंप्या तुडवीत गावात. अरे नाच खुळा का? अरे ह्या असाच वर आणले झुला, त्या झुल्यात पण होता.
दोन्ही भेटले, दोन भेटले. गुंजी होती मोठी
ह्या मोठा
इथं बघ, इथं
डीप पाण्यात, पण चांगली साईज आहे एकदम.
ह्या बिग साईज. अरे ह्यो अनुभव पण नव्हतो.
थांबली होती.
इथं बघ काळ काळ.
ह्यो अंदाज झुला उचलून आणले त्याच्यात होता हातात.
होय,
अरे बाबा ह्यो जोकच होतो, ह्यो माकाच समजलो काय तो.
मस्त साईज आहे, पण दोघांची एकत्र थांबले होते. गुड.
यात भेटला म्हणून वर इलय झुला उचलूक बघितले बाजूचो कोपरो.
आज काळबोंडे नाही आहेत पण गुंजी आहेत मध्ये मध्ये.
अरे ह्या पण त्याच्यात ह्या मोठा बांगडा
चांगली साईज होय रे, होय, कसली साईज आहे.
लगेच ढापा ह्या चावत पण
<laughs> गुंजा चावला, न्यूज करूक लागत.
इथं पण होता ना या खायचा बुडूचा म्हणजे मेला
हो इथं होता काळ.
खय माका दिसला नाही, तुका दिसत तेव्हा. आणि थांबणार नाही तू जाईपर्यंत, पळता येता. एवढं वेळ थांबून पकडला की काय?
ह्या काय धरतच बिन बॅटरी बिन.
ता सांगितलंय माका दिसत बंद झाला आता आणि थांबणार ना.
अरे नाही माका,
हा बा बा हा बघ एवढा ताबो ताबो कसला त्याच्यात गेला भोकात.
अरे माका दिसलेला आपण तर खाली जायसर खाली गेला सर, खाली जायसर तर खाली गेला सर.
थांब थांब, ह्या गॅप मध्ये गेला, मोठा या गॅप मध्ये गेला जरा, थांब हळूच जरा सपोर्ट दे मला. इथं गेला. हा बा बघ, हा बा बघ कसला आहे. हो बघ कसलो पिसा घेत ते हळू पळालो.
दोन होती, दोन होती पण चौसरच पाय घसारलो रे.
जाऊ दे जाऊ दे, वाकलो आणि वाकलो आणि पळाला.
नाही पुढे पडला.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे वाटतं.
खाली जायसर मेल्या का बोंडा धरूचा म्हणजे भारीच पडता हे आता.
मस्त आहे. आज हे का टाका ती. चला काय म्हणजे आज नाहीत मित्रांनो, मध्ये मध्ये कुठेतरी भेटताय.
चुकून ह्या इला बिचार.
चांगली साईज आपण ह्याची. साधारण पाऊस पडू लागलो मित्रांनो आणि धरलो पण बघा, तुमका दिसणार नाही पण साधारण साधारण धरलं ढग. आता पडता काय माहित नाही. लय पाणी आटलं इकडं ना, इकडं पाणी होतं तेव्हा.
असा केला ना थंडीन लागून त्या म्हटले उब घेऊ या करीन बॉडी घालीन, तशी बॉडी पण नाही.
हां बॅग पण भिजली. बॅगेत काय नव्हता ना आपला, नव्हता. मोबाईल आणि टॉर्च हातात आहे, म्हणजे काहीच नव्हतं आपल्याकडे भिजोसारखा. काय पकडलं कंप्या खर्ची.
असं बघितलं रे.
तुला पडला त्याच्यानंतर बाहेर दिसला म्हणून परत टाकले उचलून पुढं.
खाली आलो मित्रांनो, भेटला गुंजा, पकडला नाही आत. खाली नाही चल झोतात असेल तिकडे बघूया. मागाशी गेली ना तिकडे जाऊया ना. गेलाच
म्हणजे तुका एवढा रोन गेलेला हे बघ,
गेला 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 तर परत आला.
या बाबा
चल त्याका जावचो विषयच नाही वाटता. भावेशान जीवनदान दिलेला पण परत भेटला, पायाखालीच पडला, त्याका पळोक जमला नाही,
तेका जमला नाही, तेका जगूक जमला नाही.
असा झाला.
एवढं अरे एवढं नाटक कोणून दिलेलो.
पिशव्याच्या बाहेर टाकला नव्हता पण त्याका पळोक झाला नाही.
काय भाव्या तू.
अरे दिलंय बघ, एका म्हणतात नशीब ताट.
हा बाबा. तर मित्रांनो ना बरोच वेळ झालो. हा बाबा थांबलेला,
हा बघ केवढा आता.
हो माहित आहे म्हणता मला असतात बारकी ती
बराच वेळ झाला मित्रांनो, बराच वेळ पाऊस पडला मित्रांनो. तर थांबलो होतो, अक्षरशः निघालोच होतो घरी जायला, तेवढ्यात गेला पाऊस. मग त्याला पण समजला हे घरी जातील, दोन चार मासे याला देतो अजून. आता परत पकडायला सुरुवात केली जरा.
वाटणी येणार नाही सगळ्याकडे.
<laughs> सगळ्यांनी वाटणी येणार नाही, थोडंसं तरी वाढवून देतोय. लय पडलो पाऊस, थंडी तर मरणाचीच लागली. गुंजी बघतो इकडे तिकडे कुठेतरी हात ती हळूच.
मी इकडे बघतोय
बघ खै नाही खै असं जा, गुंजाच भेटत, बाकी काय नाही जास्त भेटणार, गुंजाच भेटत इकडं. हळू असं पकडूया आता, कुठे ना कुठे थांबलेला आहे तो.
पाहाला वाटता कुठे त्याच पाहाला असा वाटला माका.
हा बाबा हा पुढं, हा बघ घेते का तोंडाक लागले पण तरी पण घेत, एकदम लागले नाही, घेऊन टाक.
इथं
भेटणार थांब, गुंजी असतो खै नाही खै. भेटला भावेश?
थांब तोंड भेटला नाही, कोणता भेटला
डोका नाही भेटला त्याचा. दाखव. चला दोन मासे भेटले, टाक. गुंजी आहेत मध्ये मध्ये कुठे ना ती पकडतो आता.
आणखीन खंय दिसलेला कंप्याक
थांब गंप्या आरामात थांब, थांबलेली तिकडे कुठे ना कुठे ते.
नाही तिकडनं पिसाळलं असतं.
घाबरली आहेत ती पावसान और येत म्हणून लपली आहेत ती धोंड्यात आड.
अरे आयता पाहिलं कोणता
इकडे ही सुटलेली हातात ना,
धर ती चालत धरलंस या किती थांबलाय हाय तर घे आधी. या हा हाय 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 तिथंच आहे, सुटू देत ती.
हे हातात ना सुटलेली आहेत, खवळा गेली आहेत बहुतेकांची सुटून सुटून.
हा बघ, हा बघ तिथंच आहे, हा बघ स्पॉटवरती.
भेटला, गुड.
हायता बया हायता.
हा हा मस्त थांबले इथं, थांबलेत. हा पण अजून एक आहे मित्रांनो, हॅक भेटला, अजून एक आहे. हा बघ, तर गुंजी कुठे ना कुठे थांबली आहेत, ती पकडतोय. तर मंडळी पण बाकीची होती,
पुन्हा पोकळ
दोघे जण अजून पकडत होते मगाशी मासे. तर चार जण, सॉरी, <laughs> म्हणजे दोन गँग होत्या पण एकत्र होत्या, वेगवेगळे पकडत होते मासे.
चार जण, दोन दोन जोडी होते.
तर त्यांनी पण पकडले इकडून मासे. तर आम्ही आता नंतर परत पाठवून सुरुवात केली. आज गुंजी जास्त भेटली ना,
होय, आज गुंजीची मासेमारी.
मग कडे नसतो तिकडे, कडे नसता थांबलेला गुंजा. अजून एक भेटला इकडं, म्हणजे साप दिसलाय, सापडत आता. पाऊस परत बारीक बारीक येऊ लागलो. ए बाबा जा रे, भंकस नको करूस, अर्धो तास जा जरा, काय ते अजून 5-6 तरी पकडूक दे. आज गुंजीच भेटलीत. आज काळबोंडा नाही फिशिंग, आज गुंजा फिशिंग होती ना, गुंजा फिशिंग आहे,
होय, आज गुंजाचा काळबोंडा समजून आलेला, उलटाच झाला.
पण गुंजा फिशिंग नाही. ही बघा अजून एक मस्त साईज भेटली चांगली.
थाप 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 लागेच उडी मारे.
उडी मारीत पाऊस बारीक बारीक करतो लागलो. काय हा होता भेटला की
गुंजाच होता. असले गुंजे काळोखात धरते ना रे, काय काय असे.
मस्त आहे. नाही तर बाटली घेऊन माका योग लागता रे, नाही भेटली की. ह्याच्यात बघ कोणतरी आहे काळबोंडा बारीक. माणूस चेंज केलेलो म्हणता धावते गुंजे आता मी धरतोय स्वतःतले.
पहिलाच पकडले धावता.
मी फायरिंग
बघ धावता खै बघ झाला तुमच्या पण धावून धावून.
<laughs> चप्पल बाहेर आली पूर्ण.
हा बघ अड्डा तुटली, अड्डा झाली.
धर
कारण का तुझं खालच्या साईडचा वेगळा.
धरच गंप्या धर.
धर धर लगेच जा बघ, एवढा धावता म्हणजे तुका धरू का वायता चटरत जाऊन वरती गेला. हायता बघ,
हा हा आला आला आला. हा बा पुढं, हा बा आयत्याक पण घेत असाच.
ह्या बघ
हा बा या, हा बा या गंप्या, लवकर लवकर.
धुर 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 धुर.
थांब बघतो, खजूर पाण्यात गेला गंप्या. थांब, पाठी घेता गेला आता. थांबलेला की, थांबलेला की. इथं भरपूर होती मित्रांनो, पण पळाली सगळी. अजून एक थांबला इथं कुठेतरी. हा गेला की काय?
गेला, वर गेला.
हा बा का घ्या. थांब, आला आला गंप्या आला. आता नाही खय जाता, थांबला.
अरे थांबला थांबला
भेटला भेटला गंप्या, भेटला ना, शाबास. टाक टाक पिशवीत टाक, चल भाई. बघा पिशवीत टाकता का यो भेटला सांगत आणि रिकामा वाटता की हलवून साधारण. पाऊस परत येऊ लागलो बारीक बारीक. काय रे बाबा पावसा काय करायचं तुझा आम्ही.
तो डायरेक्ट मेला कोततात वाटता.
डायरेक्ट झोपटवून टाकता जी.
अरे पडला तर परत वाघात हवा कशा. हा तिकडनं बघ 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 बघ.
थांब
आता इकडं मोठी मोठी असणार हा, झापकन येणार. गंप्या ती पिशवी दे ना माझी, मोबाईल टाकू. थांबा मित्रांनो, आता नंतर दाखवतो जरा, पकडतो नाही कारण आता पिशवी टाकतो. आता मोबाईल टाकतो पिशवीत, कारण पाऊस पडू लागलो मरणाचा. तर मित्रांनो विषय काय होता, मध्ये मध्ये पाऊस पडता आणि साधारण साधारण आता तर बरीच गुंजी तरी पकडलेलो परत. आला आला, हा बाबा बाबा नाही गंप्या, हा थांबला थांबला थांबला. एकदा झुला पडला ना त्याच्यावर की थांबता माका वाटतात. होय ना, होय बावारता भेटला.
मग घाबरता ते का समजत नाही. हो बघ कसलो पीस इलेलो. हो बघ अरे मोठोच होतो.
होय ना, ओ तो बघ, तो बघ, तो बघ गंप्या लात मार त्याचे.
वरणात गेलो रे.
गेलो जखडू.
हो बघ थांबलेलो
अरे ह्यो मेल्या सोन्यासारखंच गावलो, सोना पडलेल्या सारखा.
थांबलेलो. आधी उचलू दे गंप्या, सोना पडलेला उचलला. गंप्या टाकता मानकुट कोचूनच लगेच, माका वाटतं जाग्यावरच.
लगेच लगेच म्हणजे पडला ना हातात ना.
आज बोईट मासे मारे फक्त. आता असं तर वरणा परत येत भावी. तर मित्रांनो पाऊस काय जावचा नाव काढीत नाही. बस झाले मासे भरपूर पकडलो परत परत फिरून, पण गुंजीच भेटली सगळी वाटता. बस ओतून दाखवतस डायरेक्ट. खंय जाणार डबऱ्यात व तिथं.
हे काय इथं डबरो
हा लय लांबा पाणी वत. हे बघा, अरे बाबा बाबा गुंजी सगळी गुंजीच भेटली मित्रांनो, सगळी गुंजी, बोईट मासा सगळा.
बघ गुंजी वाली वाली.
ते काय बोंडे दाखव खंय खंय ते काय बोंडे कमीच ते बघा, जास्त नाही आहेत.
काय म्हणते काय नेमके
आणि एक खर्ची पहिली, बाकी सगळी गुंजीच भेटली आज.
सगळं सफेदच
चकचकीत मासा, म्हणजे हर टाइम येतो ना तेव्हा वेगळी क्वालिटी भेटते माका वाटतं. मागे गुंजी जास्त नव्हती.
20 झाले.
किती?
झाली मेल्या तीस आरामात.
20.
ती बघूच नको, ती 15 तरी असती
बरोबर, तेच बोललो काय, आरामात ती शेकत म्हणजे आमका 10-10 तरी आरामात येणार काय भावेश?
आरामात.
बस झाली. <laughs> आणि काय हवा
30 आणि हे 3
3 एक्स्ट्रा 33. अरे बाबा
काय गुंडे एवढे.
तेवढंच
त्या दिवशी पण काळ पडले मित्रांनो 33 भेटलेले, आज गुंजी 33 भेटली.
अजून 33 काहीतरी भेटूचा.
एकच नंबर. अजून म्हणजे माका वाटतं तांबवशाक जातो ना भावेश, तर तांबवशे 33 भेटले असती. किती?
33 खाली कडपा दाव काकायच्या तरी.
33. <laughs> चला तर मित्रांनो वाटणी दाखवत नाही, वाटणी दाखवत नाही, तर वाटणी केली आहे गंप्याने इकडे. बघा ही माझी वाटणी आहे इकडे एवढी, ही गंप्याची आहे आणि ही भावेशची आहे आणि ही अर्धी आहे.
आणि ही अर्धी त्याच्यात
<laughs> भाई एवढंच तुका मास एवढंच. आणि भावेश म्हणत माका 4 दिलात आणि 5 दिलात, मला काय फरक पडत नाही, भावेश मासा खात नाही. चला मित्रांनो पिशवीत भरूया माल आपलो. आणि आता पाऊस गेलो बघा, परत जाऊया की गंप्या अजून वाढूया 4-5,
चला जाऊया परत.
परत सुरुवात करूया इकडून या. पण आता ना पाणी इकडे भरत चाललंय बघा, बरंच पाणी वाढलंय. तो वरती नाही चढलंय अजून, पण इकडे आता चढायला सुरुवात झाली पाणी आहे. हा बघ मस्तचा मोठा आहे.
हे आपण धायता धर्म राहू देत.
एका घ्या आधी, एका घ्या आधी. हा बघ पळायला
वरती गॅप पडत ही.
हा बघ, हा बघ, एका घ्या आधी.
ह्याने ह्याच्या बाहेरच्या मारतात तुला ह्याच्या सकट सगळा सगळं सेटच मारते त्याच्या मानेवर दाबकन.
थांब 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 थांब
आता पकडला नाही तर ना
हो बघ गंप्या उचलला यो.
भेटा. बघ अजून एक बघितलो गंप्या, आहेत लवकर काढ. थांबलेला बघितलो गंप्या, बिळात गेला वाटता गंप्या.
आता म्हणे सुटला म्हणून.
जाऊ दे एका पकड आता मरू देता. मग भेटला की?
थांब, बिळात गेलाय.
हा बघ इथं थांबलाय नाही तर.
तसं आता धरू लागत वाटा माका नाही तर या
नको थांब, नको थांब, हा काही जात नाही. भेटला नाही, नाही भेटला.
नाही.
ह्याच्या मारू जावता रे, पण आता काय करणार, आपल्यातलंच म्हणून सोडून दिलंय.
जा, आपलंच माणूस म्हणून सोडतो.
चल चल आता सोडलंय.
ऐत्याक तरी पकड गंप्या मेल्या.
या बाबा ऐता ऐता
ह्यो बसता ना रे, अरे ह्यो बसता, ह्यो बसून काय राखणार मास, तुका वरणा थोडी दिसणार.
मानात नाही घाली. हा पुढे आला बघ उता
होता.
अरे ह्यो मेल्या मासो बघणार पहिलो माणूस बघते बसून.
मग सगळी सोडला नाही ना.
अरे दोन.
पुढेच गेलात आपण दोन्ही पण, दोन्ही एकत्र आली. चल एका दोनाक धरलं नाही ना पिटावून लावतो इथं वरती, इथंच वर हो गंप्या.
थांब दाखव.
अरे ह्यो टाय शाहितेचा करून कसा तू जमता तुका एवढा वेळ दाखवू का दिसलं की लगेच टाकीत जा.
का बया इथं उता मेल्या भारीच. भावेश तू घे, भावेश घे झुला.
अरे नाही का डुबूया आता, पर्याय ना आपल्या मानगुटीवर दगड बांधूया.
हत हत. अरे हत गुंजी भरती लागली ना वरती ती गुंजी आता.
ह्यो मेल्या तोंड नाही बुडवीत, दोन्ही पण गेले म्हणित तो ती भेट नाही तो.
गंप्या किती भेटले? अरे गंप्या कोण अंगात आला मेल्या? हा बाबा बाबा
हयता धर, हयता धर बुड मुळात तू मेल्या तू वर डोका ठेवतस.
बुड बुड आणि काढ आधी.
मेल्या दोन दोन तुका एका एका ठिकाणी दाखवतो.
भेटला
बुडलं की वाटतं भेटतो वाटता.
मग बुडवताच असता तू मागासपासून.
अरे तू मेल्या हा ह्या बघ असा ह्या असं मेल्या
धर दोन मासं घालवशील राणी.
असो मासो भेटणारा 3-4 घालवलं मासं मेल्या गंप्या, चांगलं भेटणार. थांब दाखवते तुका.
आता दाखव.
मास हत, मास हत गंप्या, गुंजी होती बरीच, तू घालवलंस.
ह्यो मेल्या मानगुट वर ठेवता आणि ह्या शरीर खाली. ह्यो जलसमाधी घेता पण आकाशात बघून.
थांब होती गुंजी, थांबलेली होती गुंजीनी गंप्या मेल्या.
अशी कधी भेट दिसत पण नाही सारखी सारखी माहिती आहे.
हा या आपण जाऊ दे, बारका बारका आहे बारका जाऊ दे.
कसलं मेल्या दिसलेलं चांगलं चांगलं. हे बघ आबा केवढा ह्या सोडलं तर तू घरी जा वाटे ना.
हा बाबा बघ, हा मोठा हा बघ गंप्या, हा सोड दांडकात टाकतो दांडकात.
आता म्हणे श्वास कोंडलो नाही वरती इलय नशीब.
पकडला बुडलो की पकडता रे बरोबर, बुडोक लागता रे का, मोठी साईज होती.
अरे तिथं मारणार तो आता माका लय राग गेलेलो, माका पासा सोडलंच ती जवळ जवळ ती
हो काय कसलो पीस बघा, हो काय मजबूत पीस. हा बघ, हा हैता पण भेटत हा गंप्या, भेटणारच आता.
खालना ती पहिला टाक पळत तिकडनं
भेटला ना, गुड. गंप्या मागाशी ना आळशीपणा करत होतो कळला, सुकलेलो होतो ना रे. हा बाबा बघ गंप्या,
सगळं उकाटलं.
थांब
ह्या बघ ह्या
हा बा मोठा घे, मोठा घे, दोन्ही दोन्ही ना.
ह्या बार दोन
याक गेला, याक हा वाटता, याक गेला तिकडं, याक भेटला ना, गुड.
एक भेटली.
त्या बारका पळाला. हा बाबा लात मारू नको त्याची, थांब थांब थांब, आला वर गेला, जाऊ दे वर जाऊ दे, वर जाऊ वर जाऊ, थांब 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 थांब.
ह्या बा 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 धर धर इला वर इला वर इला वर इला भरती वर भरती अजून एक फेरी मारू लागत. ह्या बघ ह्या बघ ह्या बघ दोन नाही या करते ना तसं.
हा बाबा थांबा गंप्या, दोन थांब, हे काय का घे काय, हा थांबलेला घे, थांबलेला घेऊन टाक. माका वाटतं आता 33 ते 40 होती वाटतं कदाचित.
होय होणार बूट जरा खाली खूप लागतो.
घालवला पण ना,
अरे काठी उचलली, थांब काठी होती ही बघ.
काढून ठेवती नंतर परत आलेले तर.
वाघा काठी
जाणतो पिसा गंप्या, भेटलो ना, गुड.
कुकूक करता बघ.
चप्पल आधी काढते थांब, ह्यो पण फेकून देते बूट, कसलं तर घालूक लागणार.
कुठले बाजू दाखव, ही बघा साईज मस्त आहे.
थांबलेलो हिरो आहे हिरो, तिचो कोळसो तरी करू नको त्या हिऱ्याचो.
पकड गंप्या, शाबास.
केला ना वाटता कोळसो बघ तरी.
नाही गुंतो केला ना म्हणजे भेटत, भेटला ना गंप्या, भेटला मग.
हत रे गोंदिया.
हत हत गुंजी परत येऊया खालना. काय आता कमरेवर पाणी होत ना तर छाताड बरोबर होत, काय नाही भेटला ना. गुड. फडफडला म्हणजे माका कळाला टाकलं आरामात 6 तास लागतात.
लगेच नाही वाढत रे, लगेच नाही वाढत पाणी.
बघूया मित्रांनो किती पीस वाढलं बघूया. काय
कमी झालं?
33 28 नाही झालं बघ कंप्या. खाली ठेव, मोजेल खाली ठेवून बघूया किती पकडलेलं बघूया नंतर परत. 33 होते मगाशी, पण एक नंबर मासे भेटलेत.
किती आलं?
10
झालं झालं 40 आरामात दिसतातच, नजरेकच 40 दिसत.
किती झाले?
एक
44 झाले ना, म्हणजे 11 गुंजी पकडलेलो भावेश परत, होय ना?
होय 11
11 गुंजी परत पकडलेलो मित्रांनो. चला तर आता बघतो याक भेटला तर नाही तर घरी जातो वाटेन.
भेटले असते ना, सोडला 50 झाले असते, सोडला ना
सोडला ना लय गंप्यान, होय 50 झाले असते हमखास, 50 झाले असते गंप्यान लय सोडला अगोदर.
नाही म्हणजे किती पासच सोडले बघ तसं.
पासा म्हणजे लय.
मग 50 झाले मग ते आम्ही काही लय म्हटलेलो, 50 म्हटलेलो झाले.
होय 50 7 म्हणतील ना, 50 एक झाले असते.
पण चल भरपूर पकडले, बस झाले. एकाच दिवशी सगळे संपवायचे नाही रे. आता परत गुंजाक आलेलो तर मला वाटतं काळबोंडे भेटतील. आलेलो तो काळबोंडे पकडू, पण काळबोंडे काय भेटलेच नाही, गुंजीच पकडलेलो मरणाची. मला वाटतं पहिल्यांदाच गुंजी पकडलो एवढी ना आपण ह्या नदीत. इथे
नाहीच धरलेले कधी एवढी.
तिकडे पकडलेलो समुद्राच्या इकडे, पण इकडे झुल्याने मित्रांनो पहिल्यांदाच पकडलेलो 45 गुंजी, नाही तर पाच सहा भेटतात जास्तीत जास्त ना, पाच सहा.
45 धरलेली, 43 43. होय
चला मित्रांनो एक मासं वाढवलेलो, म्हणजे 45 गुंजी पकडलेलोच. आता चाललोय आम्ही वरती, आलो तीनाच.
पाय बरोबर खोली आलेली.
45 गुंजी पकडलेलो मस्तपैकी नाद खुळाच. जाम धमाल आली, पण बऱ्याच दिवसानंतर आलेलो. काळबोंडा पकडलेलो ना, त्याच्यानंतर आलेलोच नव्हतो, आज आलेलो होतो. मजा आली जामच. तर आत्ता कल्टी मारतो पटापट, पावसाने अर्धा तास लेट केला, तर आता पटापट कल्टी मारतो. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.